jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 Sahyadri तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. गेल्या दोन वर्षापासून जिल्हा शिक्षक पुरस्कार वितरण प्रतीक्षित असले तरी यावर्षी मात्र तीनही वर्षाचे पुरस्कार वितरण करण्यासाठी प्रशासनाकडून हालचालींना वेग आला आहे. या वर्षाची प्रस्तावाची पडताळणी तसेच संबंधित गुरुजींची परीक्षाही पूर्ण झाली आहे. दिनांक पाच सप्टेंबर रोजी शिक्षक दिनी तिन्ही वर्षातील एकूण एक्केचाळीस शिक्षक पाच केंद्र प्रमुखांना पुरस्काराने गौरविण्यात येणार आहे. काल दुपारपासून पुन्हा पावसाने जोर धरल्याने भंडारदरा व निळवंडे धरणातून प्रवाह नदीपात्रात पुन्हा मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू करण्यात आला आहे. सोमवारी सायंकाळी सहा वाजता भंडारदरा धरणातून तेरा हजार चारशे अठरा क्युसेक तर निळवंडेतून तेरा हजार आठशे पंचेचाळीस क्युसेक विसर्ग नदीपात्रात सुरू होता. यामुळे नदीच्या पाणी पातळीत पुन्हा वाढ सुरू आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. लैंगिक अत्याचारासाठी जागा उपलब्ध करून देणाऱ्या हॉटेल, लॉज मालक, चालक यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येणार असून त्यात त्यांना आरोपी करण्यात येणार असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी पत्रकाद्वारे दिली. याबाबत प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात त्यांनी म्हटले आहे की बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार कोणत्याही बालकावर कोणत्याही स्वरूपाचा लैंगिक अत्याचार झाला असेल असा लैंगिक अत्याचार करणारा व्यक्ती हा आरोपी असतो. एकीकडे पावसाळा सुरू असताना दुसरीकडे शहरामध्ये आरोग्य व्यवस्थेचे तीन तेरा वाजले आहे. शहराची आरोग्य व्यवस्था कोलमडली आहे. पालिकेच्या आरोग्य खात्यांच्या दुर्लक्षामुळे ऐन पावसाळ्यात शहरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. शहरात पसरलेल्या घाणीमुळे रोगराईचा धोका निर्माण झाला आहे. पालिकेने शहरातील कचरा संकलन करण्यासाठी ज्या कंपनीला ठेका दिला होता त्याची मुदत संपल्याने संबंधित ठेकेदाराने आता आपल्या कामात कुचराई करण्यास सुरुवात केली आहे. कचरा भरण्यासाठी येणाऱ्या घंटा गाड्या व बऱ्याच भागांमध्ये गायब झाल्या आहेत. दोन दोन दिवसाआड कचरा गाड्या येत आहेत. कचऱ्याच्या गाड्यावर वाजणारे भोंगे आणि गाणी आता बंद झाली आहेत. श्रीगोंदा ते पेडगाव जाणाऱ्या रोडवर सोनवणे वस्तीजवळ हेमंत रामभाड कोथंबिरे यांचे पत्र्याचे शेडमध्ये सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर श्रीगोंदा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने रविवारी छापा टाकून बावन्न लाख एकतीस हजार सातशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल हस्त केला. जुगार खेळणाऱ्या चोवीस जणांविरुद्ध कारवाई केली. त्यांपैकी बावीस जणांना ताब्यात घेण्यात आले असून दोन जण फरार झाले आहेत.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील बुधवारी आंतरवाली येथून मुंबईकडे आपल्या जत्थ्यासह रवाना होणार आहेत. ते अहिल्यानगर मार्गी जाणार असल्याने कल्याण रोडवरील नेप्ती चौकात त्यांचे स्वागत केले जाणार आहे. या स्वागताची जोरदार तयारी सुरू आहे. मराठा समाजाच्या वतीने जिल्ह्यात घोंगडी बैठक घेऊन जनजागृती करण्यात आली. जिल्ह्यातून मोठ्या संख्येने मराठा बांधव मोर्चात सहभागी होणार आहे. शासनाचे नियम अटी हे सण उत्सवात बाधक नाही तर सहकार्य करणारेच आहेत. त्यामुळे अकोले तालुक्यातील गणेशोत्सव डीजे मुक्त करावा असे आवाहन पोलीस व महसूल प्रशासनाच्या वतीने करण्यात आले. सोमवारी अकोले पंचायत समिती सभागृहात शांतता कमिटी, गणेश मंडळाचे प्रतिनिधी, सरपंच, पोलीस पाटील, महसूल व पोलीस प्रशासन यांची संयुक्त सहविचार सभा पार पडली. पाच महिन्यापूर्वी इंस्टाग्राम ओळख झालेल्या कॉलेज तरुणीला तू मला खूप आवडते, मला तुझ्यासोबत लग्न करायचे आहे असे गोड बोलून तिच्यासोबत मोबाईलवर फोटो काढले. त्यानंतर तिला लॉजवर नेऊन दोघांचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देत अत्याचार केला. या प्रकरणी राहुरी पोलिसांनी संबंधित तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. प्रेस क्लबने श्रीरामपूर येथे उभे केलेले पत्रकार भवन अहिल्यानगर जिल्ह्यातील पत्रकारांची पहिली वास्तू आहे. पत्रकार भवन हे श्रीरामपूर शहराच्या वैभवात भर टाकणारे असून त्यातून पत्रकारांना सतत प्रेरणा मिळत राहिली असे माजी नगराध्यक्षा अनुराधा आदिक यांनी सांगितले. अशा ठिकाणी सेवाभावी व्यक्ती व संस्थांनी मदत करावी असे त्या म्हटल्या. कर्जतकरांच्या जिव्हाळ्याचा एस टी डेपोचा प्रश्न आमदार रोहित पवार यांनी मार्गी लावला. तत्कालीन परिवहन मंत्री अनिल परब यांच्या हस्ते त्याचे उद्घाटन झाले. मात्र श्रेयवादात अजूनही हा डेपो सुरू केला नसल्याचा आरोप करीत सोमवारी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष आणि मित्र पक्षांच्या वतीने एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. दरम्यान अहिल्यानगर विभागीय नियंत्रकांनी आंदोलनकर्त्यांशी चर्चा करीत दहा सप्टेंबरला दहा बस देणार असल्याचे लेखी पत्र दिले. तसेच वीस सप्टेंबरपर्यंत कर्जत एस टी डेपो सुरू करण्याचे आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले. जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.